आणीबाणीमध्ये कारावास भोगलेल्या संघर्षयात्रींचा निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गिते यांच्या हस्ते गौरव. देशात आणीबाणी लागू झालेल्या घटनेस 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने आणीबाणीत कारावास भोगलेल्या जिल्ह्यातील संघर्षयात्रींचा निवासी जिल्हाधिकारी दादासाहेब गिते यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात एका विशेष कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे गौरवपत्र, गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. यावेळी तहसीलदार शरद घोरपडे, तहसीलदार श्री सबनीस, प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी सुरेश पाटील, माहिती अधिकारी अमोल महाजन, विजय जोशी, विजय वहाडणे, राजाभाऊ मुळे आदी उपस्थित होते. यावेळी विजय जोशी, विजय वहाडणे व राजाभाऊ मुळे यांनी मनोगत व्यक्त केले. आणीबाणी विरोधात लढा देणाऱ्या संघर्षयात्रींचा शासनाने सन्मान करून कृतज्ञता व्यक्त केल्याबाबत त्यांनी राज्य शासनाचे आभार व्यक्त केले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गिते म्हणाले, देशात आणीबाणी लागू झाल्याच्या घटनेस 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आणीबाणीत कारावास भोगलेल्या व्यक्तींचा व त्यांच्या वारसांचा सत्कार करण्यात येत असल्याचे सांगत सन्मानपत्रामध्ये असलेल्या मजकुराचे त्यांनी यावेळी वाचनही केले. आजच्या या सत्कार सोहळ्यास अनेक वयोवृद्ध व्यक्ती उपस्थित होत्या. जिल्हा प्रशासनाच्या वतीने त्या व्यक्तींचा जागेवर जाऊन त्यांचा सन्मान केला.
24 जूनच्या रात्री आमच्या घरामध्ये अनेक पोलीस अधिकारी येऊन बसलेले होते. आम्हाला वाटलं की नेहमीच आंदोलन सुरू असतात, अटक होईल आणि 2-4 दिवसामध्ये अण्णा घरी येतील. पण त्या 24 तारखेच्या रात्रीनंतर 19 महिन्यांनी अण्णा परत घरी आले. हीच कथा ही बहुतेक प्रत्येकाची या ठिकाणची आहे. आज राज्यामध्ये आणि देशामध्ये ज्यांना हाफ चड्डीवाले म्हणून हिनवलं गेलं, तसे हाफ चड्डीवाले मुख्यमंत्री आणि पंतप्रधान या देशावर आणि या राज्यामध्ये राज्य करतात.
कालावधी लागू झालेला होता. त्या काळामध्ये आपण सर्वांनी भारतीय लोकशाही रक्षणासाठी आणि त्याच्या मूल्यासाठी जपणूक केल्याबाबतचं शासनातर्फे आपल्याला सन्मानपत्र या ठिकाणी आम्ही बहाल करणार आहोत. त्याचा संदेश शासनाच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवत आहे. आपण 1975 ते 1977 या काळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी व मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीतही निडरपणे उभे राहिलात. आपण हुकुमशाहीचा धाडसाने प्रतिकार करून कारावास स्वीकारून स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यासाठी संघर्ष केला. देशाच्या लोकशाही परंपरेचे रक्षण करण्याच्या या लढ्यातील आपल्या योगदानाचा आम्ही अभिमानाने गौरव करीत आहोत. हे सन्मानपत्र आपल्या त्याग, धैर्य आणि दृढतेला सलाम करण्यासाठी आहे. आपण आपल्या कृतीतून, विचारातून आणि त्यागातून नव्या पिढीसमोर लोकशाही मूल्याचा आदर्श ठेवला आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. अशा
ज्यांच्या संघर्षातून, ज्यांच्या त्यागातून पुन्हा एकदा आपण सगळेजण लोकशाहीमध्ये जीवन जगायला लागलो, त्या सर्व मंडळींचा सत्कार करून कृतज्ञ होण्याचा कार्यक्रम आहे. आत्ता आपण जी काही चर्चा ऐकली किंवा माझ्या काही भगिनी, काही बंधू हे रागावून बोलले, ते आपल्या इथल्या लोकशाहीचं प्रतीक आहे. आणि ही लोकशाही जी आहे ती लोकशाही भारतामध्ये का अस्तित्वात आहे याची कारणं पण आपल्याला माहिती आहे. आणि ती लोकशाही पुनर्प्रस्थापित करणारे जे सेनानी आहेत ते सेनानी इथं सगळे बसलेले आहेत. आणि या सगळ्या सेनानींबद्दल माझ्यासारख्या, त्यावेळेस मी अत्यंत छोट्या वयामध्ये होतो, शाळकरी होतो, पण इथं एलमजी आवटी बसलेले आहेत, अनेक ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, त्यांनी केलेला त्याग मला चांगला माहीत आहे. हे का करायचं, याचं स्मरण का करायचं, याची आठवण का ठेवायची? याची आठवण ठेवण्याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला इतिहास समजला पाहिजे. आपल्या देशाचं दुर्दैव असं आहे की आपल्याला जो काही इतिहास शिकवला गेला तो इतिहास शिकवणारे जे होते किंवा ज्या इतिहासाचा अभ्यास आपण केला तो इतिहास कोणी लिहिला, तर ज्या आक्रमकांनी आमच्यावरती 150 वर्ष राज्य केलं त्या आक्रमकांनी लिहिलेल्या इतिहासाचं अध्ययन आम्ही करत बसलो. हे 1947 साली थांबलं नाही तर पुढेही तसंच चालू राहील.
रवींद्र बडवे, लोकतंत्र सेनानी.
अहमदनगर येथे वाडिया पार्क या ठिकाणी 14 जुलै 1976 रोजी नरेंद्र तामाने गौरवनिधी सामन्यामध्ये आणीबाणी विरुद्ध सत्याग्रह केला. ते सामने पाहण्याकरता त्यावेळचे शिक्षण मंत्री शंकररावजी कोल्हे, शंकररावजी काळे, BJ Khatal हे काँग्रेसचे दिग्गज पुढारी त्या कार्यक्रमास उपस्थित होते. त्यांच्यासमोर आणीबाणी रद्द करा, इंदिरा गांधी मुर्दाबाद, संघावरची बंदी उठली पाहिजे, लोकशाहीचा विजय झाला पाहिजे, नहीं चलेगी नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी असे आम्ही 5 सत्याग्रहींनी सत्याग्रह केला. एकनाथ सोलकर यांनी षटकार मारल्यानंतर मैदानामध्ये उडी घेऊन त्यांचा अभिनंदन करण्याकरता स्पीचच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला प्रेक्षागृहातील सर्व प्रेक्षक खेळपट्टीकडे धावून आले. त्यानंतर संरक्षणासाठी असणारे पोलीस दल यांनी त्या ठिकाणी आम्हाला कव्हर केलं आणि संपूर्ण मैदानभर आम्हाला फिरवलं आणि लोकांनी पण आणीबाणीच्या विरुद्ध लोकशाही वाचवण्याकरता घोषणा दिल्या समर्थनार्थ. अशा पद्धतीने कॉमेंटेटर बॉक्सपाशी आल्यानंतर त्या ठिकाणी मंत्री महोदय जे बसले होते त्यांच्यासाठी त्यांच्या समोर आम्ही सत्याग्रहाच्या घोषणा केल्या, काँग्रेस सरकारचा, इंदिरा सरकारचा धिक्कार केला. त्यानंतर आम्हाला जुने सिटी पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलिसांनी आणलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला कोर्टापुढे हजर करून आम्हाला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली. परत नंतर 14 दिवसानंतर परत आमची न्यायालयीन कोठडी वाढविण्यात आली. त्यावेळचे नामदार मॅजिस्ट्रेट साहेब यांनी पोलीस आमच्या विरुद्ध सरकार उलथवण्याचा प्रयत्न केला म्हणून दोषारोप ठेवला. परंतु न्यायालयाने त्यावेळेस पोलिसांना विचारलं की यांच्या हातामध्ये काही शस्त्र होती का, काही बॉम्ब वगैरे होते का, यांनी कोणावरती हल्ला केला का, असे प्रश्न विचारले मॅजिस्ट्रेट साहेबांनी, पण पोलीस त्याचं उत्तर देऊ शकले नाहीत. मॅजिस्ट्रेट साहेबांनी, तुम्ही सर्व तरुण आहात, भारताच्या संविधानाकरता रक्षणाकरता तुम्ही काम करत आहात, झालेली ही शिक्षा तुम्हाला 28 दिवसाची पूर्ण झालेली आहे, तुम्ही निर्दोष आहात असे सांगून आम्हाला बाहेर काढले गेले. आम्ही घरी गेलो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.